चीड काय माहितीये का? ही चीड या गोष्टीची आहे की सरकार मराठा समाज ओबीसीत असताना देत नाही, खोटे नाटे आरोप करतो, माननीय न्यायदेवतेला पुढं घालतो. कारण हे कालपासून जास्त वातावरण खवळलं हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येत नाही. काय खवळलंय नेमकं? तर त्यांनी परवानगी द्यायला पाहिजे होती तर माननीय न्यायालयावर ढकललं. न्यायालयाने सांगितलं कायदा तुम्ही पारित केला, आता नवीन काढलेला कायदा तुम्ही आता आमचं आंदोलन निघाल्यावर आता 2-3 दिवस झाले काढला एक, त्याची परवानगी तुमच्याकडेच आहे म्हणे. आणि त्यांना परवानगी त्यांच्यावर अशी नामुष्की आली की त्यांना मराठ्यांना परवानगी द्यावंच लागली. बरं, परवानगी दिली दिली अशी दिली एक दिवसाची, एक दिवसाची परवानगी असते का अवघड? म्हणून मराठ्यात कालपासून अशी चीड गेली आणि नाराजीची अशी लाट उसळली की देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचा अपमान करतोय, मराठा संपवायचं बघतोय. मराठ्यांच्या लक्षात आलं नो परवानगी देणं सरकारच्या हातात हे कालपासून लक्षात आलं आणि एक दिवसाची देतो याचा अर्थ मराठ्यांचा ह्यो अपमान आहे. आता आम्ही बसणार म्हणजे बसणार हे राज्यातल्या मराठ्यांचे ठरले. आणखीन पण या नारायणगावातून मुख्यमंत्र्यांना जाहीरपणाने सांगतो, तुमच्या हातातली वेळ गेली नाही, मागण्याची अंमलबजावणी करा. आणि मराठ्यांचे पोरं जे मुंबईत येणार आहेत हे उगाच जमलेत 5,000 पेक्षा जास्त, म्हणून काठी हाणायची नाही. मी माझ्या जातीला काय समजून सांगायचं सांगल, मी सांगूस तर त्याला डावचायचं सुद्धा नाही. तुम्ही जर म्हणले 5,000 लोकच बसा तर आमचे खानदानी अवलादे 5च बसू, पण दुसऱ्या ग्राउंडवर सगळे मराठे बसते. तुम्ही आम्हाला नाकारू शकत नाही. म्हणून तुमच्या जीवावर नाशिक आणि पुणे जिल्हा यांनी गेल्या वेळेस आमच्यावर लय उपकार केले गरीब मराठ्यावर. तुम्ही एवढी सुद्धा आम्हाला आठवण येऊ दिली नाही, एवढी सुद्धा लेकरा बाळा कधी उपाशी राहू दिले नाही. जर आंदोलन लांबलंच तर पुणे जिल्हा आणि नाशिक जिल्हा तुमच्या दोघांकडे बी रेल्वे आहेत. रोज जिल्ह्यातून भाकरी गोळा करा ना मला टाका. 2 टाइम आम्ही खातो, 2 टाइम रिटून झोपतो, पण तुमच्या लेकराच्या डोक्यावर गुलालच टाकेल हे शब्द आहे आपला पहिला. आता तुम्ही एवढ्या संख्येने जमल्यामुळं आम्हाला आणखीन ऊर्जा वाढली आणि आता हे बघितल्यामुळं हे बांधव आपल्या मागे आहेत बरं का, हे मिळवले कसा कस दाखवते. आणि आता हे काय गेलं त्याची झोप उडाली.